नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. असं म्हटलं जातं की राजकारणामध्ये तुम्हाला काय बोलता आलं नाही तरी चालेल, परंतु काय बोलू नये हे मात्र नक्की समजलं पाहिजे. आणि ही चूक जी आहे ती अनेक राजकारणी करत असतात, वेगवेगळ्या देशातले करत असतात. मोदींचं वैशिष्ट्य हे आहे की ते बोलून वायफळ बडबड करून कधीही कुठलीही गोष्ट ही अंगावर ओढवून घेत नाहीत. आणि तुम्ही जोपर्यंत ज्याला म्हणतात ना, बंदी मुठ्ठी लाख की, खुले तो प्यारे खाक की, म्हणजे तुम्ही जोपर्यंत बंद मुठीमध्ये अनेक गोष्टी घेऊन बसता त्यावेळी तुम्हाला परिस्थितीनुसार आपल्या वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, भूमिकेमध्ये बदल करायला संधी ठेवत असता. <clears throat> परंतु तुम्ही जर का जाहीर काही भूमिका घेतल्यात तर त्याच्यामध्ये बदल करणं फार अवघड होऊन जातं. आणि असा बदल तुम्ही केला, एक तर तुमची छितू होऊ शकते, कारण अर्थात तो मुद्दा किती महत्वाचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला जर का त्या परिस्थितीचं गांभीर्य जाणवलं नाही आणि जर का तुमच्या अनुमानामध्ये, तुमच्या तर्कामध्ये तुम्ही कमी पडलात, हे चित्र जर का उभं राहिलं जनतेसमोर, तर मात्र राजकारण्यांना फार मोठी हानी पोचत असते. आणि म्हणून आपण काय बोलतो ह्याच्याकडे सतत बारकाईने लक्ष देण्याची गरज असते. <clears throat> मला नाही वाटत की मोदींच्या बाबतीमध्ये <clears throat> इतक्या प्रकारे त्यांच्यावरती विरोधकांनी हल्ले केलेले आहेत, अत्यंत असभ्य भाषेमध्ये अगदी शिवीगाळ करत त्यांच्यावरती टीका झालेली तुम्हाला बघितली आहे तुम्ही, परंतु त्याला कधीही मोदींनी पातळी सोडून उत्तर दिल्याचं एकही उदाहरण कोणालाही दाखवता येणार नाही. आणि ह्यालाच नेता म्हणतात. ही केवळ विरोधकांच्या बाबतीत आहे असं नाहीये. तुम्ही जर का त्यांचे परराष्ट्र संबंध बघितले तर त्याच्यामध्ये सुद्धा मोदी संयमानेच बोलतात, संयमाने बोलतात आणि पडद्याआड असतात त्यांच्या सगळे. एकदा जाहीर झालं की हे करायची पाळी आली की मग ते त्याच्याबद्दल बोलतात, तोपर्यंत ते तोंडातून अवाक्षर काढत नाहीत. ही त्यांची खासियत आहे, ही त्यांची कार्यशैली आहे. या सगळ्याच्या आज आठवण काय येते, दहा वर्ष मोदी तरुण गेले, लक्षात घ्या. त्याच्या आधीची गुजरातमधली त्यांची बारा वर्ष आठवत होती. किती भीषण आणि बिकट परिस्थितीमधून माणसांनी मार्गक्रमणा केली असेल कल्पना करा. मनावर किती संयम असेल, ताबा असेल आणि भाषेवरती किती ताबा असेल ह्या सगळ्याची थक्क व्हायला होतं, अक्षरशः थक्क व्हायला होतं. आणि मग ते त्यांचं हे जे सगळं वर-, वर्तन आहे ना, त्याच्यामुळेच त्यांना ती बारा वर्ष जशी मिळाली तशी पंतप्रधानकीची दहा वर्ष मिळाली आणि आता पुन्हा एकदा पाच वर्षाची कारकीर्द आहे ती विजयश्रीने त्यांच्या गळ्यामध्ये माला घातली. त्याचं कारण हा संयम ही फार मोठी एक जमेची बाजू मोदींकडे आहे, यात वाद नाही. हे सगळं आज आठवायचं कारण असं की मी जेव्हा ट्रम्प यांच्याकडे बघते त्यावेळेला मात्र मला मनामध्ये माझ्या पाल चुकचुकते असं मला वाटतं. अ, कारण, अ, एक आपण बघितलं की अत्यंत विषम अशा परिस्थितीमध्ये ट्रम्प यांनी, अ, निकराचा लढा दिला असं पण म्हणू. म्हणजे मला वाटतं दोन हजार बावीस सालापर्यंत बायडेन आणि ट्रम्प यांच्या अप्रुव्हल रेटिंगमध्ये जवळजवळ बारा ते पंधरा टक्क्याचा फरक होता. मला आठवत असेल, म्हणजे एक साधारण तीस, बत्तीस, पस्तीसच्या आसपास ट्रम्प रेंगाळलेले होते आणि बायडेन मात्र बेचाळीस, पंचेचाळीसच्या आसपास घुटमळत होते. वरचे पाच टक्के जे आहेत ते निवडणुकीच्या धामधुमीमध्ये कधीही आपल्या बाजूने येतील अशी खात्री डेमोक्रॅट होती आणि म्हणूनच ते अत्यंत भरधाव वेगाने आपली धोरणं राबवत होते. त्याचा परिणाम जनतेवर काय होतो याचा त्यांना थांग पत्ता लागत नव्हता. अर्थात जनता ही त्यावेळेला ट्रम्प यांच्या बाजूने उभी राहताना जरी दिसली नाही तरी देखील बायडेन सरकार जी पावलं उचलत होती त्याच्यावरची नाराजी टिपण्यामध्ये ते सरकार आणि त्यांचा पक्ष हा अपयशी ठरला हे पुढच्या घटनांमधून आपल्याला दिसतं. परिस्थिती हळूहळू बदलायला लागली ती तेवीस नंतरच. म्हणजे ट्रम्प यांनी जेव्हा आपली उमेदवारी जाहीर केली तेव्हा सुद्धा रिपब्लिकन पक्षामधून त्यांना अगदी खणखणीत विरोध होईल आणि त्यांच्यापेक्षा जास्त चांगला उमेदवार पक्षातून पुढे येईल अशी अपेक्षा धरणाऱ्या लोकांची सुद्धा निराशा झाली, कारण आपल्या उरलेल्या सर्व प्रतिस्पर्ध्यांमध्ये आणि ट्रम्प यांच्या रेट्समध्ये जवळजवळ तीस ते चाळीस टक्क्याचं अंतर होतं. अर्थातच सर्वानुमते म्हणण्यापेक्षा बहुमतानी ट्रम्प यांना उमेदवारी पक्षातर्फे मिळाली आणि त्यानंतर त्यांनी अतिशय सुंदर, म्हणजे वय त्यांच्या बाजूनी नाहीये, अठ्याहत्तर वर्षाचे आहेत, त्यांनी आता जाहीर केलंय की पुढची कारकीर्द माझ्यासाठी नाही, मी ब्याऐंशी वर्षाचा असेल आणि मी पुन्हा निवडणूक लढणार नाही, हे त्यांनी आता डिक्लेअर केलेलं आहे. परंतु या चार वर्षामध्ये आपल्याला काय करायचंय ह्याचा एक दमदार कार्यक्रम ट्रम्प यांनी लोकांसमोर ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्वात पहिली गोष्ट जी असेल ती अमेरिकेची अर्थव्यवस्था सुधारणं, सावरणं, सुधारणं नाही, ती आधी सावरायला लागणार आहे.
म्हटलं त्याप्रमाणे वायफळ खर्च, उधळपट्टी बंद करावी लागणार आहे. त्याच्यासाठी काही कटू पावलं उचलावी लागणार आहेत. हे एका बाजूला झालं. दुसऱ्या बाजूला बायडेन सरकारनी जगभर जी दहा युद्ध सुरू करून ठेवलेली होती ती युद्ध आटोक्यात आणावी लागणार आहेत, कारण त्याच्यानीच खर्च आटोक्यात येणार आहे. दान केल्यासारखं युरोपाला जे संरक्षणासाठी वारेमाप खर्च अमेरिका करत होती त्याला कात्री लागणार आहे, त्याला कात्री लागणार आहे. युरोपियन देशांना स्वतःच्या संरक्षणावरती अधिकाधिक खर्च करावा लागणार आहे. इथून पुढे अमेरिका ते जे ओझं आहे ते स्वतःच्या डोक्यावर घ्यायला फारशी उत्सुक असणार नाहीये. ह्यानंतर त्यांनी जे ठरवलं ते सरकारी खर्च जो आहे तो वारेमाप उधळपट्टीचा आहे, त्याच्यावर कात्री लावायचा, कर्मचाऱ्यांची संख्या कमी करायची, कॉन्ट्रॅक्टर्सची संख्या कमी करायची, ह्याच्यामधून जो पैसा वाचेल तो पैसा अर्थव्यवस्था सावरण्यासाठी त्यांना वापरायचा आहे. ह्याच्यातलाच सर्वात मोठा खर्चाचा बोजा जो आहे तो बेकायदेशीर घुसखोरांचा. आणि हे जे घुसखोर म्हणा, स्थलांतरित म्हणा, त्यांना ह्यांच्यावरती जो वारेमाप खर्च अमेरिका करते आहे आज, त्याला ताबडतोबीने कात्री लावण्याची गरज आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की असं म्हटलं जातं जवळजवळ दीड ते दोन कोटी बेकायदेशीर स्थलांतरित आज अमेरिकेमध्ये येऊन पोचलेले आहेत. त्यांना परत पाठवायचं तरी सुद्धा एक मोठी मोहीम आखली जाणार आहे आणि त्याच्यासाठी सुद्धा वारेमाप खर्च होणार आहे, त्याला विरोध होणार आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, त्याच्यावरती मी स्वतंत्र व्हिडिओ करेन. पण ही सगळी जी अवस्था आहे याच्यावरती एक अतिशय दुसरा एक त्यांनी जी फ्रंट आघाडी जी उघडलेली आहे ती आरोग्य व्यवस्थेवरती, आणि आरोग्य व्यवस्थेमधल्या अनेक त्रुटी आणि उणीवा हे त्यांचे आता मंत्रिमंडळामधले सहकारी जे केनेडी आहेत ते वारंवार बोलून दाखवत असतात. आणि त्यांनी देखील आपण काय करू शकतो याची एक झलक दिलेली आपल्याला दिसते. अजूनपर्यंत ज्यांची नेमणूक झाली नाही परंतु त्यांची अपेक्षित आहे वीस जानेवारी नंतर, ते म्हणजे काश पटेल यांना एफ बी आयचे डायरेक्टर म्हणून नेमले जाईल अशी एक सर्वसामान्य एक मान्यता आहे त्याला आज. आणि ह्या काश पटेल यांनी सांगितलेलं आहे की आपण कशा प्रकारे एजन्सीमधले कर्मचारीची संख्या कमी करणार आहोत आणि त्याच्याबाबत आपण काय पावलं उचलणार आहोत. सगळं बघितलं. खुद्द ट्रम्प यांच्या बाबत त्यांनी एज्युकेशन डिपार्टमेंट, शिक्षण खातं बंद करणार असं ट्रम्प यांनी जाहीर केलेलं आहे. तेव्हा हे सगळं जेव्हा ऐकतो आपण, काश पटेल यांनी आणखी एक मुद्दा सांगितला की मी डिक्लासिफिकेशन करणार म्हणजे काय, तर जे अनेक कागदपत्र जी गुप्त म्हणून ठेवली गेलेली आहेत, ज्याच्यामध्ये राष्ट्राच्या हिताच्या दृष्टीने ती प्रकाशात आणणं योग्य नाही असं ठरवून जी कागदपत्र ही जपून ठेवली गेली आहे, त्या सर्वांना मी प्रकाशात आणीन आणि हे काम जे आहे ते ट्वेंटी फोर बाय सेव्हन म्हणजे चोवीस तास सर्व दिवस हे खातं सतत काम करेल आणि जास्तीत जास्त कागदपत्र ही उजेडात आणली जातील असं काश पटेल यांनी सांगितलंय. कारण त्यांचं म्हणणं असं की जो काही भ्रष्टाचारांनी आज अमेरिकन सरकारला ग्रस्त केलेला आहे आणि हा भ्रष्टाचार थांबवायचा असेल तर जो कोणी भ्रष्ट असेल त्याच्या त्याला एक तर दटावणी करण्यासाठी म्हणून आणि त्यासाठी ही गुप्त माहिती वापरली जाते त्याचं तोंड बंद करण्यासाठी, आणि मग जे काही त्या डीप स्टेटला पाहिजे तसेच त्यांनी निर्णय घ्यावेत म्हणून धमक्या देण्यासाठी ते वापरलं जातं. तेव्हा ते एकदाच जे काय आहे ते उघड झालं तर अशा कारवाया कशा चालल्या होत्या हे जनतेसमोर येईल आणि त्याला आळा बसेल. तेव्हा अधिकाधिक कागदपत्र ही उजेडात यावीत म्हणून मी प्रयत्न करीन असं काश पटेल यांनी एका मुलाखतीत दाखवलेलं होतं. आज एकंदरीत असं परिस्थिती दिसते आहे की हे सगळे सहकारी खूप जास्त बोलतायत, इलॉन मस्क बोलतायत, त्याच्यामध्ये जे एफ केनडी यांची हत्या जेव्हा झाली एकोणीसशे साठ एकसष्टच्या दशकामध्ये, त्यावेळेला एक संशय व्यक्त केला जात होता की या हत्येच्या मागे सीआयएच होती म्हणून, आणि ह्याच्या या हत्येच्या संदर्भाने असलेले सगळे कागदपत्र आम्ही उघड करू असंही सांगण्यात आलेलं आहे. तेव्हा एकंदरीतच सीआयए मध्ये घुसलेले जे काही मी म्हणेन की अनवॉन्टेड एलिमेंट्स आहेत आणि ज्याच्यामुळे खरा राष्ट्राच्या सुरक्षेला धोका आहे, ह्याला आळा तर घातला पाहिजे मित्रांनो. त्याच्याबाबत कोणाचं दुमत नाहीये, परंतु काही गोष्टी ज्या असतात त्या तोंडावर कुलूप ठेवून करायच्या असतात. तुम्ही जर का सगळे तुमचे प्लॅन हे सांगत गेलात तर शत्रू सावध होतो, हे लक्षात घ्या. तुम्ही जर का असा पवित्रा आज घेतलात की ठीक आहे मोदी, मला आठवत आहे मोदी ज्या वेळेला दोन हजार चौदाच्या प्रचारामध्ये ते म्हणायचे की मला काही रस नाहीये ह्या सगळ्यावरती कारवाई करण्यामध्ये, मला भारताच्या विकासाकडे जास्त लक्ष द्यायचं आणि त्याच्यासाठी वेळ कमी पडणार आहे. तेव्हा हे सगळं ते मोदी बोलले खरे, पण त्यांनी कारवाया करायच्या काही थांबवलेल्या नव्हत्या, त्या विशिष्ट वेगाने सतत चालू होत्या, पण तोंडाने बोलून ते सांगण्याची गरज नसते असं मला वाटतं. आता उदाहरणार्थ हे जे एफ केचे कागद आम्ही बाहेर काढू, हे सांगून आपण नेमकं काय मिळवतो की त्या काळामध्ये सीआयएने काहीतरी केलं, हे समजा जनतेसमोर आलं तर तुम्ही आज काय सिद्ध करणार आहात की सीआयए असंच सतत करत असले करत आलेली आहे. कदाचित तुम्ही हे इम्प्रेशन जे आहे ते जनतेच्या मनामध्ये जरूर तयार कराल, परंतु त्याच्यामधून ज्याला आपण म्हणतो ना की नेट फायदा जो आहे तो अतिशय अल्प प्रमाणातला आहे, तो फारसा नाही. लोकांना रस जास्त आहे तो त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यामध्ये आणि बेकायदेशीर स्थलांतरित जे आहे ते परत पाठवण्यामध्ये. या दोन गोष्टींबाबत जर का फेडरल बँक बंद करण्याचे निर्णय घेतले जातील असंही बोललं जाते. या सगळ्या गोष्टी बोलायच्या नसतात, तुम्ही प्रत्यक्ष आलात की ह्या करण्याच्या गोष्टी असतात. जजेसची नेमणूक जी आहे ती डेमोक्रॅट कशी करतायत, आता घाईघाईत करतायत आणि त्याला आपला विरोध आहे. आम्ही जे सहकारी निवडतो आहे त्याला जर का मान्यता दिली नाही, सिनेटनी असेल किंवा हाऊसनी असेल, तर मी काय करीन, त्याच्यावरती उपाय हे ट्रम्प बोलून दाखवत आहेत. स्थलांतरितांना परत पाठवण्यासाठी जर का आडकाठी आली तर मी आणीबाणी लावीन पण त्यांना परत पाठवीन, हेही बोलून झालेलं आहे. हे सगळं बोलायचं नसतं, हे तुमच्या हातात सत्ता आल्यानंतर राबवण्याच्या गोष्टी असतात. कारण तुम्ही हे सगळं बोलत गेलात तर तुम्ही काय करणार हे तुमचे सगळे पत्ते तुमच्या शत्रूला तुम्ही आज दाखवत आहात आणि ते दाखवले तुम्ही तर त्याला तयारी करायला तुम्ही वेळ देता आहात. हा वेळ देणं हे सरप्राईज एलिमेंट ज्याला म्हणतात ना आपण, आश्चर्याचा धक्का बसला पाहिजे. तो धक्का बसला तर शत्रू सावरायला वेळ लागतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही दहा पावलं पुढे जाऊ शकता. म्हणून मला असं वाटतं की ट्रम्प साहेब, तुमचे हेतू चांगले आहेत, तुमचे प्लॅन चांगले आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी व्हावी असं तुम्हाला प्रामाणिकपणे वाटत असेल तर आजच्या घडीला तरी तोंड बंद ठेवायला पाहिजे. तुम्ही आणि तुमच्या सहकाऱ्यांनी सुद्धा साठ दिवस अजून जायचे आहेत. हे साठ दिवस तुम्ही तुमच्या शत्रूला बहाल करता आहात. तुमचाच मुकाबला कसा करायचा याचं प्लॅनिंग करायला तुम्ही त्यांना वाव देता आहात. तेव्हा तुमचे सगळे पत्ते जे आहेत ते उघड करू नका. कदाचित ते उघड करत नसतील, आता ते जे काही बोलतायत त्याच्याही पेक्षा काहीतरी वेगळं त्यांना करून बघायचं असेल आणि ते दिशाभूल सुद्धा करत असतील. ही गोष्ट मी मान्य करते, परंतु तरी सुद्धा आजच्या घडीला जे एक <clears throat> impression तयार होते ते मात्र हे अशा पद्धतीचं आहे आणि म्हणून ही सावधगिरीची सूचना ट्रम्प आणि त्यांच्या सहकारी चमूला द्यावीशी मला वाटते आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.